नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. तर आज एक ना आपण आपल्या रानामध्ये जाऊन ना कांद्याची भाजी, म्हणजे कांदे जे लावलेले आहेत त्याची हिरवी हिरवी गार अशी ना पात खुडून आणून त्याची का नाही आपण साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. भाजी एकदम अशी मस्त लागते का नाही, तुमच्या मटणाला सुद्धा मागं सारेल अशी आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण ना आता रानात चाललोय भाजी आणायसाठी, तर आणि रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर चला मंडळी, आपण रानामध्ये आलेलो आहे. आता ना आपण हे ना हे जी कांदा लावलेले आहेत बघा, अशी ना जी कवळी कवळी पात अशी आपण खुडून घेणार आहे. आता आपल्याला अशी एक एक हिरवी हिरवी गार अशी पात कांद्याची आपल्याला एक एक काढून अशी खुडायची. ह्या पद्धतीने आपल्याला सगळी पात अशी खुडून घ्यायची कांद्याची. पोरं सुद्धा सारखीच म्हणायची कांद्याची भाजी कर, कांद्याच्या पातीची भाजी कर. म्हणलं आज चला आज करावीच कांद्याची भाजी. तू खाणार ना दादा?
हो, खाणार की.
आजीला बी लय आवडते. शाळेत जाताना आता डब्याला पण घेऊन जा.
हो हो, जातो की भाजी घेऊन.
हा, बाजरीची भाकरी आणि कांद्याच्या पातीची भाजी बघ भारी लागते अशी खाताना, तुमच्या मटणाला माग सारखी. आता भाकरी तर झालेल्याच आहेत आपल्या. आता पटकन ही भाजी घेऊन जाते, मस्त अशी भाजी कर.
हो, चालेल की.
चला आता आपली भाजी खुडून झालेली आता बघा. आता ह्या पद्धतीने आपण आता ही भाजी घेतलेली एवढी अशी. आता आपण घरी जाऊन भाजी बनवणार आहे ह्याची. चला घरी जाऊया आपण. आता आपण घरी आलोय भाजी घेऊन. आता ही भाजी चिरायची, धुवायची आणि मग शिजत घालायची. जे जे साहित्य लागतंय ना ते साहित्य आपण पाहून घेऊया. आता ही तर भाजी तर आपण आणलेलीच आहे कांद्याची पात. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेली आणि 2 लसणाच्या कुड्या सोलून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेले आणि भाजीमध्ये का नाही मुगाची डाळ टाका नाही तर हरभऱ्याची डाळ टाका. मी हरभऱ्याच्या डाळीऐवजी मुगाची डाळ घेतलेली आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण भाजी चिरून घेणार आहोत. अशी आपण खुडून आणलेली भाजी आहे ना ही मागच्या शेंड्याची. भाजीला ना असं शेंड थोडंसं ना असं करपलेलं असतं, तर त्याच्यामुळे आपण आहे ना हा खालचा भाग असा आपण कापून काढून टाकून द्यायचा. आणि ह्या पद्धतीने आपल्याला अशी भाजी का नाही चिरताना आपल्याला जास्त मोठी चिरायची नाही. ह्या पद्धतीने आपल्याला अशी सगळी भाजी चिरून घ्यायची, मोठी चिरायची नाही. आणि चिरून झाल्याच्या नंतर आपल्याला मग भाजी धुवायची. आता ही शेवटची राहिली बघा, आता आपल्याला भाजी चिरून घ्यायची. त्या पद्धतीने बघा मी सगळी भाजी अशी ना चिरून घेतलेली. भाजी चिरताना ना अशी मोठी लई चिरायची नाही, बारीक चिरून घ्यायची. चूल पेटवून झालेली आपली. आता ही आपण आहे ना भाजी अशी धुवून घ्यायची. मस्त अशी आपल्याला ही भाजी अशी 2 पाण्याने धुवायची. असं हे पाणी निथळायचे आपल्याला भाजीतलं. या पद्धतीने आपल्याला भाजी परत आपण दुसऱ्या पाण्याने अशी धुवून घेणार आहे भाजी. भाजी धुवून झालेली. आता आपण चुलीवरती चूल सुद्धा पेटलेली, चुलीवर आता कढई ठेवायची आपल्याला आणि भाजी आपल्याला शिजत घालायची. कढई तापलेली, आता आपण भाजी शिजत घालणार आहे. भाजी आधी आपली ना मोकळी शिजवून घ्यायची आणि नंतर आहे ना आपल्याला मग चटणी वाटलेली आणि तेल हे नंतर लागणार आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपल्याला भाजी शिजत घालायची. भाजीला पाणी वापरायचं नाही, अंगच्या पाण्यातच भाजी अशी चांगली शिजली जाते. या पद्धतीने आपण भाजी शिजत घातलेली. आणि ही जी मूग डाळ आहे ना, ही मूग डाळ आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आत ना असा थोडासा खड्डा करायचा आणि ह्याच्यात मूग डाळ टाकायची. अगदी वाफ तयार होऊन ना मूग डाळ शिजली जाते. तुम्ही हरभऱ्याची डाळ सुद्धा घालू शकता. मस्त अशी ही मुगाची डाळ घातली ना म्हणजे मस्त अशी भाजी तयार चव देते. त्याच्यावरती हे असं सारायचं म्हणजे मस्त अशी भाजी शिजली जाते. हा बघा, भाजी अशी आतल्या शिजली जाते. आता भाजी ना आपण मस्त अशी हलवून घेऊया, पलटी करूया भाजीची. हा बघा, आतल्या साईडनी भाजी अशी शिजली जाते. डाळ सुद्धा बघा चांगली अशी उमारलेली आहे का नाही, डाळ सुद्धा शिजली जाते. आणि अंगचंच पाणी भाजीला सुटलं जातं. आता ह्या पद्धतीवर असं पाणी सुटलं जातं आणि अंगच्या पाण्यावरच भाजी शिजली जाते. आता भाजी शिजतोपर्यंत ना आपण वाटण वाटून घेऊया. भाजीला काय लय फारसं वाटण लागत नाही, मिरच्या, लसूण आणि मीठ एवढंच लागतं. आता मिरच्या आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय.
आणि पाणी न घालता आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. ह्या अशा ह्या पद्धतीने मिरच्या आपल्याला वाटायच्या. कांद्याच्या पातीच्या भाजीला ना लसूण तुम्ही जेवढा भरपूर वापरसाल ना एवढं चव देते भाजी. आणि अगदी परतून परतून ना कमीत कमी 2 दिवस तरी भाजी खराब होत नाही, जसं तुम्ही परताल तसे. मग आता आपली हिरव्या मिरच्याची ना चटणी सुद्धा वाटून झालेली. कांद्याच्या पातीच्या भाजीला ना असं कुणी कुणी काळं घरचं काळंच तिखट मसाला सुद्धा वापरतं, पण ना पातीला का नाही नेहमी ना आपण हिरवी मिरची आणि लसूण हे ना वापरलं ना भाजी एकच नंबर लागते बघा. घरचा कांदा लसूण मसाला भाजीला वापरायचाच नाही, अशी हिरवी मिरची वापरली ना भाजी लय मस्त अशी टेस्टी लागते. ही आपली आता चटणी वाटून झालेली आणि आता भाजी शिजली की आपण ही चटणी त्यामध्ये टाकणार आहे. आता आपली भाजी शिजत आलेली, आता शिजली तरी पूर्ण पाणी ना का आटलेलं आहे. आता अशी हलवत हलवत राहायची भाजी. बघू शकता तुम्ही ह्याच्यातली डाळ सुद्धा शिजलेली. हो का, ह्या पद्धतीवर डाळ पूर्ण असा डाळीचा गाळ होत नाही. डाळ आपल्याला ना अर्धी शिजलेली पाहिजे, पूर्ण नाही, तेव्हा भाजी चव देते. आणि ही भाजी सुद्धा शिजलेली आहे का बघू शकता तुम्ही, करदऱ्याने असा आवाज येत नाही. आता ह्याच्यामध्ये ना आपण वाटलेली चटणी टाकणार आहे. ही चटणी आपल्याला सगळीकडे अशी हलवून घ्यायची भाजीला. थांब थांब 2 मिनिट. आता भाजी आपली पूर्ण शिजलेली, पाणी सुद्धा आटलेले. आता ह्याच्यावरून ना आपण तेल टाकायचं. ह्या पद्धतीने आपल्याला तेल वतायचे.
दोन पळ्या तेल ओतलेले इथं आणि भाजी आपल्याला अशी चांगली हलवून अशी घ्यायची. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली कांद्याच्या पातीची. अशी भाजी आपली तयार झालेली बघा. आता भाजी आता आपण ना खाली घ्यायची. आणि बाजरीची भाकरी तर मी अगोदरच केलेल्या होत्या, आता ताटं बनवून घेते. बघा शेतकऱ्याचं जेवण असं असतं. गावाकडे ना कुठल्या बी पद्धतीच्या भाज्या बनवा त्याला चवच येते. आणि चुलीवरच्या आणि पाट्यावरचं वाटण म्हणलं होतं एकदम भारीच. आता शेतकऱ्याची घाई गडबड असते, त्याच्यामुळे ह्या पदार्थ आपला एकदम 10 मिनिटात होण्याचा आहे भाजीचा. आता झालेले आपल्यात आपण जेवाय घेतले.
चला तर आमच्या मम्मीने का नाही चांगली बाजरीची भाकरी आणि भाजी केली आहे. झालाय आता स्वयंपाक. मंडळी तुम्ही कधी येणार जेवायला ते नक्की सांगा. आता टेस्ट करून तुम्हाला सांगतो.
या मंडळी जेवायला भाजी आणि भाकरी.
खतरनाक झाली ती गाडी.
अशी बाजरीची भाकरी कांद्याची पातीची भाजी ना तुमच्या मटणाला सुद्धा मागं सरल. अशी एक नंबर भाजी तयार झालेली बघा. चला मंडळी, आमच्या भाजी भाकरीचं जेवण आज तुम्हाला कसं काय वाटलं का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका. आणि आमच्या ह्या आजच्या व्हिडिओला ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.